केले का चालू?
हा.
चालू केले?
हो. हं?
आवाज नाही
बोलायला लागलो. श्री स्वामी समर्थ सर्वांना. ashwini somoshi या चॅनलवर स्वागत आहे. राजूभाऊ नमस्कार. जेवण झालं का? लाईक सुद्धा केला असेल, धन्यवाद. धन्यवाद राजूभाऊ, असंच सपोर्ट करत राहा. न सर्वांचं ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. ते काय दाजी? हो हो दाजी झोपलेत. विमान वाले, हो विमानवाले जेवायला उठवलेलं, आत्ताच जेवले आणि गेले, पडलेत.
के के गॅमर्स.
ठीक आहे.
जय महाकाल.
नमस्कार, जय महाकाल. नमस्कार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनल कॉमेडी.
शुभम भाऊ हाय.
हाय जा काय करा.
जेवण झालंय?
हा
जेवण झालं आहे का?
हो जेवण झालंय. ओके मॅडम, जेवण झालं?
के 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 गॅमर्स.
हो जेवण झालंय झालंय.
के के गॅमर्स.
दहा वेळा बाय. धन्यवाद धन्यवाद राजूभाऊ. दहा वेळा.
के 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 भाऊ सबस्क्राईबर केलं.
धन्यवाद के के भाऊ, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा.
फनी भाऊ हाय.
हाय हाय
फनी फनी.
फोन हाय भाऊ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का दुपारचे जेवण सर्वांचे?
प्रियाताई हाय.
प्रियाताई हाय. हो,
फनी भाऊ विचारतात कुठून आहेत तुम्ही?
कर्नाटकहून आहे मी, सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे गाव पुणा आहे. पुणे.
सोहम भाऊ म्हणतात काय करता तुम्ही?
मी लेडीज टेलर आहे सोमभाऊ. आम्ही लेडीज टेलर आहे. आता सध्या गाऊन शिवते मी.
मुकेश भाऊ हाय.
हाय मुकेश भाऊ.
साई साई त्रिवेदी हाय.
साई हॅलो हॅलो. नमस्कार साई. कोण आहे साई?
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धम भाऊ म्हणतात टेलर क्लास केला का?
टेलर क्लास म्हणजे अर्धा झालाय, अर्धा नाही झालाय. अर्धा मोबाईलवरून झालाय पूर्ण.
जितेंद्र भाऊ हाय.
हाय जितेंद्र भाऊ हाय. नमस्कार सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
जितेंद्र नाही म्हणते.
जितेंद्र भाऊ हाय म्हटले की.
साई त्रिवेदी. सिद्धम भाऊ म्हणतात मुली कुठं गेल्या?
मुली बाहेर खेळताय, मुली बाहेर खेळताय.
ओमराज ओमराज काय काय करता?
मी लेडीज टेलर आहे. मी आता सध्या कपडे शिवते, गाऊन शिवते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे ashwini somoshi या चॅनलवर आणि ashwini somoshi या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. भरपूर जण नवीन आहे, असंच सपोर्ट करत राहा.
दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? सर्वांचे दुपारचे जेवण झाले का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सिद्धम भाऊ म्हणतात मुली कितवीला आहे?
मुली मोठी मुलगी सेकंड स्टँडर्डला आहे, छोटी मुलगी यू के जीला आहे. आताच त्यांचे परीक्षा झाल्यात, सुट्ट्या लागल्या त्यांना सोमवारपासून. दोन मुली आहे मला.
साहिल भाऊ म्हणतात ताई जेवण झालं का?
हो, जेवण झालंय. जेवण झालंय, आताच जेवण झालंय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. सर्वांना शुभ दुपार. असंच सपोर्ट करत राहा. ashwini somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. हाय
ओमराज हाय.
ओमराजे भाऊ, हाय.
गुड मॉर्निंग नाही म्हणा आता.
गुड गुड मॉर्निंग नाही आता, शुभ दुपार आहे, शुभ सकाळ नाहीये. तुम्ही बाहेर बाहेर असतात का? आमच्या कर्नाटकलाही दुपारच आहे आता. श्री स्वामी समर्थ. सर्वांना शुभ दुपार. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ओमराव ओमराज भाऊ म्हणतात अशाच म्हणी सुचतात.
हा
अशाच म्हणी सुचतात.
हो का? चालते चालते. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ओमराज भाऊ कुठून आहात?
ओमराज भाऊ कुठं आहात तुम्ही? ओमराज भाऊ कुठं आहात? पहिल्यांदाच आले लाईव्हला तुम्ही. ओमराज भाऊ कुठं आहात? नवीन आहात तुम्ही? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा.
धाराशिव महाराष्ट्र.
हा, धाराशिव महाराष्ट्र.
धाराशिव.
धाराशिव, धन्यवाद. भरपूर लांबून बघताय. आम्ही पुण्याचं आहोत, पण मिस्टर इकडं कर्नाटकला जॉबला असल्यामुळं कर्नाटकहून बोलते तुमच्याशी.
जतीन भाऊ हाय.
जतीन भाऊ हाय, शुभ दुपार. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठं आहात भाऊ तुम्ही? सर्वांना शुभ दुपार. झाले का जेवण दुपारचे? दुपारचे जेवण झाले का सर्वांचे? श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशीच्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचे धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झाले का सर्वांचे जेवण झाले का?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पुण्यामध्ये कुठे राहता? जुन्नर.
जुन्नर तालुका, जुन्नर तालुकामध्ये रा जुन्नरमध्ये राहतो आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आहे, तिथले आहोत आम्ही. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्की जाऊन बघा ashwini somoshi या चॅनलवर. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. करू का बंद? बंद करू? धन्यवाद सर्वांचे लाईव्हला आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या लाईव्हला. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.